आलेल्या पावसामुळे पुणेकरांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे. पाऊस येताच नागरिकांची मोठी धावपळ झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. आपण पाहतो राज्याच्या विविध भागामध्ये अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. पुण्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. पुणे शहर आणि उपनगरात जोरदार पाऊस झालेला आहे आणि आपण पाहतो रस्त्याच्या दुतर्फा पाणी साचल्याची ही दृश्य आपण Saam टीव्हीच्या माध्यमातून पाहतोय. पुणे शहर आणि उपनगरात जोरदार पाऊस झालेला आहे. अचानक आलेल्या पावसामुळे पुणेकरांची मात्र चांगलीच तारांबळ उडाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि पाऊस येताच नागरिकांची मोठी धावपळ झालेली आहे. जनजीवन देखील विस्कळीत झालेलं आहे. रस्त्याच्या दुतर्फा पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना देखील मोठी कसरत करावी लागते. सचिन जाधव आमचे प्रतिनिधी फोनलाईन वरून आपल्या सोबत आहेत. सचिन, आपण पाहतोय सलग दुसऱ्या दिवशी पुण्यामध्ये तुफान पाऊस पडतोय, काय सध्याची परिस्थिती?
नक्कीच आपण पाहतोय की पुण्यातील पुणे शहरातील अनेक ठिकाणी गेल्या अर्धा तासाहून अधिक काळ पावसाचा जोर जो आहे तो जोरदार आहे. मेघगर्जनेसह वाऱ्याचा वेग मोठ्या प्रमाणात आहे आणि एकूणच पुण्यातलं तापमान आपण उन्हाळ्याच्या पाहिलं तर ते चाळीसच्या वर गेलं होतं आणि खरं तर कालपासून पुणेकरांना थोडासा पावसाने दिलासा दिला असं म्हणावं लागेल या सगळ्या तापमानाच्या वाढत्या प्रमाणामुळं. आणि एकूणच आजही पावसाने हजेरी लावलेली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावरती लोकांची तारांबळ जी आहे ती उडालेली पाहायला मिळते. रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे कारण अचानक आलेल्या पावसामुळं नागरिकांचे हाल झाले आहेत. काही ठिकाणी वाहतूक कोंडीही झालेली आपल्याला पाहायला मिळते. आता पाऊस अजून सुरू आहे, त्यामुळं अनेक शहरातील अनेक रस्त्यांवरती पाणी आहे आणि मेघगर्जनेसह खरं तर शहरातल्या उपनगर आणि शहरामध्ये पाऊस जो आहे.
निश्चितच सचिन, त्यामुळे या सततच्या पावसामुळे आता मोठी नागरिकांचे हाल होताना देखील पाहायला मिळत आहेत. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.